नमस्कार, मी Dr Tushar Kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजारी पडल्यानंतर काय खावं किंवा आजारी पडल्यानंतर काय करावं असा प्रश्न नेहमी विचारला जातो किंवा असंही विचारलं जातं की डॉक्टर तुम्ही आजारी पडल्यानंतर तुम्ही काय करता किंवा तुम्ही काय खाता. आता इथं आजारी पडणं म्हणजे जनरली सर्दी, खोकला, ताप, उलटी, जुलाब किंवा कुठलंही इन्फेक्शन होणं असं अपेक्षित आहे. आणि प्रश्न विचारला जातो की तुम्ही इथं काय करता, तुम्ही सुद्धा इथं antibiotics वगैरे घेता का, की मग त्याच्याऐवजी आयुर्वेदिक काही करता, आयुर्वेदिक काही घेता? तर बघा, आता ह्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी इथे एक गोष्ट लक्षात घ्या की हे जे आपण आजारी पडल्यानंतर किंवा इन्फेक्शन झाल्यानंतर antibiotics घेतोय, ह्या antibiotics चा जो इतिहास आहे हा 150 ते 200 वर्ष फार फार तर जुना आहे. म्हणजे 150-200 वर्षांपूर्वी antibiotics हा शब्दही कुणाला माहीत नव्हता, कारण antibiotics चा शोधच लागलेला नव्हता. आता त्यापूर्वीसुद्धा लोकं आजारी पडत होती, त्यांना सर्दी, खोकला, ताप, उलटी, जुलाब हे सगळं होत होतं, वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स होत होती आणि antibiotics न घेता ती लोकं बरीसुद्धा होत होती. याचं कारण असं होतं की या काळामध्ये म्हणजे असं इन्फेक्शन झाल्यानंतर किंवा आजारी पडल्यानंतर नेमकं काय करायचं, नेमकं काय खायचं याची एक पद्धत, याची एक सिस्टीम, याचं एक शास्त्र आपल्याकडे तयार होतं आणि त्यामुळे काहीच अडचण येत नव्हती. पण मध्यंतरीच्या काळात झालं काय, तर परकीय आक्रमण असतील किंवा अजून अन्य काही कारणं असतील, त्या इतिहासात मी जाणार नाही, परंतु याच्यामुळे ही जी पद्धत आहे, हे जे शास्त्र आहे, हे मागं पडलं, विस्मरणात गेलं आणि नेमकं त्याचवेळी साथीच्या आजारांनी गावच्या गावं उद्ध्वस्त व्हायला लागली. छोटे छोटे आजार असतील त्यांनासुद्धा माणसं मृत्युमुखी पडायला लागली आणि मग नेमकं त्याचवेळी antibiotics चा शोध लागला आणि जसे antibiotics आले तसं हे आजार पटपट बरे व्हायला लागले आणि मग आपलं मत असं बनलं की अरे बापरे, बरं झालं antibiotics आले, नाहीतर आपलं काही खरं नव्हतं. antibiotics च्या पूर्वी माणसं मरत होती, antibiotics आल्यानंतर माणसं जगायला लागली. पण इथं मला एक सांगा, पूर्वी म्हणजे किती पूर्वी? कारण antibiotics चा जो इतिहास आहे तो तर 150-200 वर्षांचाच आहे. मग त्याच्यापूर्वी माणसं काय करत होती? तर याचाच अर्थ antibiotics ला सुद्धा पर्याय, नैसर्गिक पर्याय होता आणि तो पर्याय, ती पद्धती, ती सिस्टीम, ते शास्त्र म्हणजे आयुर्वेदशास्त्र. आता अशा वेळी नेमकं काय करायचं याबद्दल आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे ते बघूयात. आणि हो, मी काय करतो किंवा मी आजारी पडल्यानंतर किंवा एखादं इन्फेक्शन झाल्यानंतर antibiotics घेतो का? तर बघा, मी कुठलंही इन्फेक्शन झाल्यानंतर किंवा सर्दी, खोकला, ताप असं काही जुजबी झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचे antibiotics गेल्या 10 ते 12 वर्षात घेतलेलं नाही आहे. मग मी काय करतो तर बघा, इथे एखादं आयुर्वेदिक औषध वगैरे काही घेतो का, तर गरज पडली तर ते घ्यावंही लागतं. पण त्याच्याही आधी मी म्हटलं गरज पडली तर बऱ्याच वेळेला अशी गरजच पडत नाही. ती गरज का पडत नाही, असं मी काय करतो किंवा असं आयुर्वेदाने काय सांगितलेलं आहे की आयुर्वेदिक किंवा कुठलंही औषध घेण्याचीच गरज पडणार नाही अशा वेळी. तर बघा, तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मी सांगणार आहे. हे तीन महत्त्वाचे मुद्दे जर आपण फॉलो केले, आपण आपल्या रुटीनमध्ये म्हणजे आजारी पडल्यानंतरच्या रुटीनमध्ये समाविष्ट केले तर निश्चितपणे एक तर तुम्हाला औषधाची गरज पडणार नाही किंवा कमी औषधांची गरज पडेल, तुमची रिकव्हरी ह्या आजारांमधून फास्ट होणार आहे. आणि व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला आयुर्वेदामध्ये आरोग्यविषयक माहितीमध्ये इंटरेस्ट असेल तर हा चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. ते तीन महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर त्यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रेस्ट, आराम. आता इथे असं वाटेल की ह्याच्यात काय वेगळं सांगितलं, ह्याच्यात काय विशेष सांगितलं, तर याच्या मागचं शास्त्र समजून घ्या. जेव्हा तुमचं शरीर हे आजारी पडतं तेव्हा त्याला त्याच्या रिपेअरिंगसाठी वेळ गरजेचा असतो. आता इथे खरं तर शरीराचा एक धर्म आहे, शरीर स्वतःहून जगण्याचा प्रयत्न करतं, फक्त ह्या प्रयत्नाला आपल्याला मदत करायची असते. ही मदत आपण कशी करू शकतो? लगेच शरीराला काही औषधं वगैरे द्यायची आहेत का? तर नाही. इथे तुम्ही रेस्ट म्हणजे आराम जर केला तर शरीराला ही जी आपली रिकव्हरी आहे किंवा जे आतमध्ये जे काही त्याला डागडुजी करायची असेल किंवा जे काही त्याला मेंटेनन्स असेल तो जर का हे करायचं असेल तर शरीर स्वतःहून स्वतःला बरं करण्याचा प्रयत्न करतं आणि त्यासाठी शरीराला फक्त वेळ पाहिजे असतो आणि तो वेळ म्हणजे रेस्ट, आपण केलेला आराम. त्यामुळे कुठलंही इन्फेक्शन असेल, सर्दी, खोकला, ताप असेल, उलटी जुलाब असेल तर इथे सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर तो म्हणजे आराम करणं. इथे आराम केला तर शरीर स्वतःहून बरं व्हायला निश्चितपणे सुरुवात करतं. आता या अवस्थेमध्ये काय खावं हे सांगणार आहेच आहे, परंतु दुसरा मुद्दा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे लंघन. आणि हा बऱ्याच जणांकडून फॉलो केलाच जात नाही. म्हणजे उलट्या होत आहेत तरी पण विचारलं जातं मी काय खाऊ. शरीर जे काही अन्न आहे ते रिजेक्ट करतंय आणि तरीही आपण विचारतो मी काय खाऊ, किंवा जुलाब होत आहेत तरीही पेशंट विचारतात किंवा आपल्यालाही असं वाटतं की काय खाल्लं पाहिजे आता. खरं तर शरीर जर स्वतःहून शरीरातले दोष बाहेर टाकते तर अशा वेळी किंवा सर्दी असेल, खोकला असेल, ताप आलेला असेल तर अशा वेळी आपण लंघन केलं पाहिजे. लंघन म्हणजे काय तर कमी खाल्लं पाहिजे. जितकी भूक असेल त्याच्याही पेक्षा थोडंसं कमी खाल्लं तरीही चालेल, किंवा जर ज्यांना शक्य आहे त्यांनी कडकडीत उपवास केला तरीही चालेल. कारण आयुर्वेदाने अशा तापांमध्ये किंवा कुठलंही इन्फेक्शन झालेलं असताना काय करायचं आहे हे सांगताना सगळ्यात पहिल्यांदा लंघन सांगितलेलं आहे. आता आपल्याला असं वाटू शकतं की या लंघनाने काय होईल, उलट शरीरात शक्ती असेल, ताकद असेल तर आपण रोगांविरुद्ध, आजाराविरुद्ध, त्या इन्फेक्शनविरुद्ध लढू शकतो. लंघन केल्याने शरीर अजून दुबळं किंवा अजून वीक होणार नाही का? तर इथे यामागचं शास्त्र आधी समजून घ्या. आता झालेलं काय असतं की आपल्या शरीरामध्ये जेव्हा कुठलंही इन्फेक्शन होतं किंवा कुठलाही आजार आपल्याला होतो तेव्हा आपल्या शरीरातले जे त्रिदोष आहेत त्यांचा इम्बॅलन्स होतो, त्यापैकी कुठले तरी दोष वाढतात आणि शरीरामध्ये मल संचित व्हायला सुरुवात होते. आता ही वेळ अशी असते की ह्या वेळेस आपल्याला हे शरीरातले दोष शरीराच्या बाहेर काढून टाकायचे असतात किंवा ते शरीरातल्या शरीरात पचवून टाकावे लागतात, किंवा हे जे मल आहेत त्यांना शरीराच्या बाहेरचा रस्ता दाखवावाच लागतो. तर अशा वेळी जर आपण शरीरावरती अतिरिक्त ताण दिला, हा ताण म्हणजे कशाचा, खाण्याचा, जर आपण तो अतिरिक्त ताण दिला तर शरीराला हे त्रिदोष बॅलन्स करणं थोडंसं अवघड बनतं किंवा शरीरातले जे मल आहेत ते बाहेर जाणं थोडंसं अवघड बनतं. आणि म्हणूनच आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की लंघनेन क्षयम नीते दोषे संधुक्षिते अनले, म्हणजे काय की जर तुम्ही लंघन केलं तर तुमच्या शरीरातले दोष हे क्षय पावतात. बघा, शरीरातले दोष कमी करण्यासाठी नेहमी विचारलं तर डॉक्टर पित्त कमी करण्यासाठी काय करू, वात कमी करण्यासाठी काय करू किंवा कफ कमी करण्यासाठी काय करू, पण इथे आयुर्वेद असं सांगतोय की लंघनेन क्षयम नीते दोषे, म्हणजे शरीरात जर दोष वाढलेले असतील तर ते लंघनाने कमी होतात असं स्पष्ट सांगितलंय. शिवाय संधुक्षिते अनले म्हणजे काय, अनल म्हणजे अग्नी, म्हणजे आपली पचनशक्ती ही संधुक्षित म्हणजे पूर्वीपेक्षा जास्त चांगली होते, आपला अग्नी प्रज्वलित होतो. आणि एकदा का अग्नी प्रज्वलित झाला तर अग्नी एवढं चांगलं अँटीबायोटिक दुसरं कुठलंच नाही. एकदा जर तुमचा अग्नी प्रज्वलित झाला, तुमची पचनशक्ती व्यवस्थित झाली, ती ज्याला आपण म्हणतो ना की काहीही खाल्लं तरी आता पचू शकतं अशी अवस्था आली की त्याच्यानंतर तुमच्या शरीरात कुठलंही इन्फेक्शन असेल तर ह्या इन्फेक्शनचा नायनाट हा अग्नी म्हणजे आपली जी पचनशक्ती आहे ती करत असतं. त्यामुळे कुठलंही इन्फेक्शन झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे लंघन. आता जर इथे वातदोष जास्त प्रमाणात वाढलेला असेल तर लंघन हे तुलनेने कमी करायचे, पण विशेषतः पित्तासाठी कफासाठी हे लंघन अत्यंत आवश्यक आहे हे नक्की. आणि आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा की आता लंघन झालेलं आहे पण आता भूक लागली, आता काय खायचं, आता लगेच सगळा आहार सुरू करायचा का, तर नाही. आयुर्वेदाने इथे मंड, पेया, विलेपी, युष असे प्रकार सांगितलेले आहेत की हे आपल्याला खायचे आहे. आता याच्या डिटेल्समध्ये आज जाणार नाही आहोत. युषाच्या बाबतीत डाळींचं युष कसं तयार करायचं या बाबतीत मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याचे फायदे पण सांगितलेले आहे. पण ह्या युषाचाच एक घरगुती प्रकार म्हणजे कढण, डाळींचं कढण. आता हे डाळींचं कढण मला इतकं प्रिय आहे की कारण याने मला वेगवेगळ्या आजारांमधून, वेगवेगळ्या इन्फेक्शनमधून कुठलंही औषध न घेता फक्त थोडंसं लंघन, थोडासा आराम आणि हे कढण एवढं जरी घेतलं तरी ह्या आजारांमधून मला त्याने कित्येक वेळा बरं केलेलं आहे आणि म्हणूनच हे कढण मला अतिशय जास्त प्रिय आहे. आता हे कढण कसं करायचं, हे आता खरं तर हे कढण आणि युष याच्यात विशेष असा फरक नाही आहे. जसं आयुर्वेदाने युष सांगितलेले आणि युषाचे जे फायदे सांगितलेले आहेत की हे युष ज्वरघ्न आहे म्हणजे ताप कमी करतं, म्हणजेच पर्यायाने इन्फेक्शन कमी करतं. हे युष व्रणघ्नसुद्धा सांगितलेलं आहे, म्हणजे कुठे शरीरात जखम तयार झालेली असेल तर ही जखम भरून आणण्याचं काम करतं, शिवाय शरीराला तरतरी देतं, उत्साह देतं. ते सगळे फायदे मी तिथे सांगितलेले आहेत. हे जसेच्या तसे फायदे हे कढण पिल्याने मिळत असतात. आता हे कढण नेमकं कसं करायचं हे मी इथे दाखवणार आहे, कारण अनेकांनी असं विचारलं की डॉक्टर कढण तयार कसं करतात, तर इथे कढण तयार करून दाखवणार आहे. इथे तयार करत असताना, दाखवत असताना इथे ते तुरीचं करून दाखवणार आहे, पण हेच कढण तुम्ही मुगाचंही करू शकता, मसुराचंही करू शकता, उडदाचंही करू शकता, कुळथाचं म्हणजे हुलग्यांचं सुद्धा करू शकता.
तर मित्रांनो, ही होती मी आजारी पडल्यानंतर मी स्वतः करत असलेली 3 स्टेप आयुर्वेद मॅनेजमेंट. आता इथे तुम्हाला गरज पडली तर आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही आयुर्वेदिक औषधं किंवा अजून काही औषधं घेऊ शकता, परंतु हा जो प्रथमोपचार आहे हा इथे ह्या आजारांमधून बाहेर पडण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि मला ह्या 3 स्टेप मॅनेजमेंटने अनेक वेळा यश दिलेले आहे, जवळजवळ प्रत्येक वेळीच यश दिलेले आहे. क्वचितच असं झालेलं आहे की सर्दी, खोकला, ताप, उलटी, जुलाब याच्यासाठी मला कुठलं एखादं औषध घ्यावं लागले. ही जी 3 स्टेप मॅनेजमेंट आहे ही अत्यंत प्रभावी आहे, तुम्हीसुद्धा नक्की करा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका. आणि हो, नुसता चॅनल सबस्क्राईब नाही करायचा आहे तर त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबायचं आहे, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती आपण घेऊन पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.